चला आज बनवायचे मस्त नाश्त्यासाठी हरभरा डाळीचे वडे बनवायचे आपल्याला. आणि एक वाटी मी रात्री डाळ भिजत टाकलेली. आणि बघा आता पहिले आपण मस्त चटणी करणार आहोत वड्यांसाठी खाण्यासाठी. खूप टेस्टी चटणी असते ही. आणि टोमॅटो घेतलेले ते कापून घ्यायचे आपल्याला. कांदा पण एक घेतलेला आहे, तो पण कापून घ्यायचा आहे आपल्याला. हे मिक्सरमधून काढायचं आहे मस्त चटणी. आणि त्याच्यासाठी बघा मी उडदाची डाळ एक चमचा घेतलेली, अर्धा चमचा मी हरभऱ्याची डाळ आहे. आता पॅन ठेवलेला आहे गॅसवर. सुरुवातीला बघा उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ आपल्याला मस्त फ्राय करून तेलामध्ये परतून घ्यायची, छान थोडीशी भाजल्या गेली पाहिजे ती. आणि नंतर कांदा टाकायचा आपल्याला, लसूण टाकलेला आहे, आलं आणि आता टोमॅटो टाकायचे आपल्याला. थोडंसं ते मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. थोडंसं झाकण लावून थोड्या वेळ होऊ द्यायचं आहे, म्हणजे छान टोमॅटो कांदा शिजल्या जातात आणि चटणी खूप छान होते मग. आणि आता ते गार गार होते तोपर्यंत आपल्याला डाळ दळून घ्यायची आहे मिक्सरमधून. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला कोथिंबीर, हिरवी मिरची घेतलेली एक, मीठ टाकलेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा. आणि आता आपल्याला मस्त मस्त दळून घ्यायची, पाण्याचा वापर नाही करायचा आहे. आणि पाणी न टाकता दळली तर खूप छान वडे तयार होतात, असे स्पंजी मस्त कुरकुरे होतात छान. आणि आपली डाळ आता दळून झालेली बघा अशा प्रकारे एका बाउलमध्ये काढून घेतलेली. त्याच्यामध्ये हिंग टाकलेला थोडासा, पोटाचं डायजेशन चांगलं असतं हिंगामुळे. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आपल्याला. आता बघा आपल्याला चटणी करून घ्यायची मिक्सरमध्ये. आणि या चटणीला आपण फोडणी द्यायची आपल्याला नंतर मग राई, जिरे, कढीपत्ता आणि अख्खी एक मिरची टाकायची आपल्याला. आणि बघा आता वड्यासाठी बघा जी 2 चमचे आपण डाळ काढली होती ना ती टाकून घ्यायची, म्हणजे एकदम क्रंची आपले वडे तयार होतील. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि असे हातावर बघा थोडा गोळा घ्यायचा आणि हातावर मस्त असे बोटाचे ठसे उमटतील असं करायचं आपल्याला वडा हरभऱ्याच्या डाळीचा बघा अशा प्रकारे. आणि मस्त तेल गरम झालेले आहे, त्याच्यात तळून घ्यायचे आपल्याला मस्त दोन्ही बाजूनी. सगळे वडे आपल्याला असेच तळून घ्यायचे.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि बघा आता आपल्याला चटणीमध्ये मस्त मी राई, जिरं, कढीपत्ता आणि अख्खी मिरची टाकून मस्त फोडणी दिलेली आहे. आणि तयार आहे आपले मस्त नाश्त्यासाठी हरभरा डाळीचे वडे आणि चटणी. तोंडाला चव येणारे मस्त आणि नाश्त्यासाठी ते एकदम उत्तम. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.